नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची शेती करतोय त्यामध्ये काही शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब लावतात, काही शेतकरी ग्लॅडिएटर लावतात, काही शेतकरी डिवाइन जातीचा गुलाब लावतात. खरं तर ओपन प्रक्षेत्रावरची शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं, म्हणजे तुमचं वातावरण तुमच्या हातामध्ये नाही, क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही, प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध काम करावं लागतं. पॉलीहाऊसमध्ये तर थोडंसं तुम्हाला टेम्परेचर मेंटेन करणं असेल, पावसापासून संरक्षण असेल, पण ओपन प्रक्षेत्रावर ऊन, वारा, थंडी यापासून संरक्षण करणं खूप जिकिरीचं जातं. अशा वेळी महत्वाचा टप्पा येतो त्यामध्ये की बाबा मे एंडिंग आणि जून महिन्यामध्ये जी गुलाबाची कटिंग केली जाते त्याला खरड छाटणी म्हणतो. तर खरड छाटणी कशी केली पाहिजे, खरड छाटणी करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, खरड छाटणी करते वेळी कोणकोणते त्याला फांद्या कट केल्या पाहिजे, त्याला पेन्सिल काडी हा प्रकार काय असतो, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस शेतकरी गुलाबाची छाटणी करतोय तर रेग्युलर जी कटिंग असते ते रोजच्या रोज कटिंग केली जाते आणि खरड छाटणी ही वर्षात एकदा असते. बऱ्याच वेळा असं होतं की खरड छाटणी तुमची व्यवस्थित झाली नाही तर तुमची झाडं जाण्याचे चान्सेस जास्त असतात. तर खरड छाटणीमध्ये काय होतं की जर खरड छाटणी खालच्या बाजून जास्त म्हणजे खालच्या बाजून जास्त घेतली तर तुमचं झाड डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही की गुलाबामध्ये जी पेन्सिल काडी प्रकार काय आहे किंवा खरड छाटणी नेमकी कोणत्या महिन्यात करावी. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की ज्यावेळेस तुम्हाला खरड छाटणी करायची, टेम्परेचर कमी झाल्यानंतर तुम्ही खरड छाटणी करा. म्हणजे शेतकऱ्यांना सांगत असतो की 20 मे नंतर तुम्ही कधी खरड छाटणी करू शकता, 20 मे नंतर किंवा मग 1 जूनच्या पुढे पाऊस पडल्यानंतर. आज जी तारीख आहे, आता आज 11 मे आणि एक 4-5 दिवसामध्ये या प्लॉटची आपण खरड छाटणी करणार आहे. त्याला कारण आहे तसंच आहे, ह्या वर्षी मान्सून लवकर आहे. अंदमान निकोबार बेटावर 13 ते 14 मेला पाऊस येतोय आणि जो केरळमध्ये पाऊस आहे 26-27ला केरळमध्ये पाऊस येतोय. म्हणजे ह्या वर्षी 10 दिवस पाऊस लवकर असल्यामुळं आता जे टेम्परेचर आहे मे महिन्यातलं जे टेम्परेचर आहे, टेम्परेचर 30 आणि 32 वर आलेलं आहे. म्हणजे गुलाबाला जे वाढीसाठी टेम्परेचर म्हणतो, दिवसाचं टेम्परेचर हे 32 पर्यंत, रात्रीचं टेम्परेचर आहे 15 अंश सेल्सिअस पर्यंत. म्हणजे 15 अंश सेल्सिअस पासून 32 अंश सेल्सिअस पर्यंत ते तापमान, हे तापमान गुलाबाला पोषक मानलं जातं. म्हणजे त्या तापमानामध्ये गुलाबाची वाढ चांगली होत असते. खरं तर गुलाबाची तुम्ही खरड छाटणी करणार तर बरेच शेतकरी मध्ये तुम्ही लय लवकर यामध्ये खरड छाटणी करताय. शेतकरी मित्रांनो, आता ढगाळ वातावरण झालेले आणि पूर्णपणे आता थोडं थोडं पावसाला सुरुवात झालेली आहे. ज्या भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे त्या भागातील शेतकरी गुलाबाची यामध्ये छाटणी करू शकतात. आता गुलाबाची ज्यावेळेस तुम्ही छाटणी करणार आहे तर डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहे. ज्यावेळेस गुलाबाची तुम्ही खरड छाटणी करणार आहे, हा बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे, माझ्या मागं जो गुलाब पाहत आहे हा बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे. आणि या गुलाबाची जी लागवड होती 8 बाय 1.25 वर केली होती, म्हणजे 2 बेड मधलं अंतर 8 फूट ठेवलं होतं, 2 रोपातलं अंतर 1.25 फूट ठेवलं होतं. आता हे जे आपण हा बाग तिसऱ्या वर्षाला लागलेला आहे, म्हणजे 2 वर्ष या बागाला कंप्लीट झाले आणि तिसरं वर्ष या बागाला आता जूनपासून चालू होते. तर यावेळेस आपण ज्यावेळेस खरड छाटणी करणार आहे तर खरड छाटणी करत असताना कोणकोणते त्याला काड्या मारल्या जाणार आहे, पेन्सिल काडी कशी कट करायची, डायरेक्ट आपण तुम्हाला डायरेक्ट मी लाईव्ह मध्ये दाखवणार आहे की मित्रांनो, या बोर्डे जातीच्या गुलाबाची आता 2 दिवसामध्ये खरड छाटणी चालू करणार आहे. बरेच शेतकरी मला फोन करत होते की बाबा आम्हाला गुलाबाची खरड छाटणी करायची, खरड छाटणी आता करू का? शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये आता पाऊस चालू आहे किंवा ढगाळ वातावरण आणि टेम्परेचर 32 अंश सेल्सिअसच्या आतमध्ये आलेले आहे, काही भागामध्ये 35च्या जर आत टेम्परेचर आलं तर तुम्ही गुलाबामध्ये खरड छाटणी करू शकता. आणि ज्या भागामधलं टेम्परेचर चालूमध्ये टेम्परेचर अजून सुद्धा काही भागामध्ये 38-40 टेम्परेचर आहे, त्या भागातील शेतकऱ्यांनी खरड छाटणी अजिबात गुलाबाची करू नका. अजून एक 8 ते 10 दिवस तुम्ही थांबा. पण ज्या भागामध्ये टेम्परेचर डाऊन झालेले, 30-32 अंश सेल्सिअस तापमान झालेले, त्या भागातील हमखास शेतकरी खरड छाटणी करू शकता. आता खरड छाटणी ज्यावेळेस तुम्ही करताय त्यामध्ये 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही खरड छाटणी करणार आहे शेतकऱ्यांना, माझ्या मागं पाहू शकता की या प्लॉटची उंची अगदी 6 फुटापर्यंत झालेली आहे. म्हणजे हा जो गुलाब आहे हा गुलाब तुकड्यावर शेतकरी हात तोडतात. काही शेतकरी दांडीवर गुलाब तोडतात, काही शेतकरी तुकड्यावर गुलाब तोडतात. तर तुकड्यावर ज्यावेळेस तुम्ही गुलाब तोडताय, किलोवर ज्यावेळेस तुम्ही गुलाब तोडताय त्यावेळेस काय होतं की झाडे उंच वाढतात, वेडी वाकडी झाडं वाढतात, रोजच्या रोज त्याला कटिंग नसते. पण शेतकरी ज्यावेळेस रेग्युलर दांडीवर गुलाब तोडतो त्यावेळेस काय होतं की झाडाचं स्ट्रक्चर हे छत्रीगत बनत असतं, त्यामुळे बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येत नाही. तर ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची खरड छाटणी करणार आहे शेतकऱ्यांनो, माझ्या मागं तुम्ही माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की हे जे झाड आहे हे झाड ह्या प्लॉटला 3 वर्ष 2 वर्ष कंप्लीट झाले, तिसऱ्या वर्षाला चालू आहे. हे पूर्णपणे तुम्ही पाहू शकता की ही जी खालचं खोड आहे या खोडापासून आपण एक दीड फुटापर्यंत आपण कट करणार आहे. आता ही जी काडी आहे ह्या काडीला पेन्सिल काडी म्हणतात. छोट्या छोट्या काड्या आहेत, ज्या हिरव्या हिरव्या काड्या आहेत ह्या पेन्सिल काड्या आहेत, ह्या कट करत असताना डायरेक्ट तुम्ही इथं कट करू शकता. म्हणजे जेणेकरून काय होतं, जर तुम्ही ह्याच्यामध्ये कट केलं, ह्या भागामध्ये तुम्ही फांद्या कट केल्या तर तुम्हाला डायबॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं शक्यतो वरच्या वर तुम्ही जर कटिंग केली तर तुमचा बाग व्यवस्थित फुटत असतो. आता माझ्यासमोर तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह मध्ये दाखवतो की ही जी फांदी, ही फांदी खालून आलेली, तर ह्या पेन्सिल काड्या आहेत, ह्या पेन्सिल काड्या वरच्यावर तुम्ही कट करू शकता. जेणेकरून काय होणार आहे की तुम्हाला परत जे फुटवे आहेत, फुटवे शेतकरी मित्रांनो पेन्सिल काड्या वरच्यावर उडवायच्या. आणि ज्या जाड फांद्या आहेत ह्या खोडापासून ज्या फांद्या आलेल्या आहेत ही जाड फांद्या, ह्या जाड फांद्या अजिबात तुम्ही कट करू नका. बरेचसे शेतकरी काय करतात की जाड फांद्या कट करतात आणि जाड फांदी कट केली की तुमचा बाग परत व्यवस्थित फुटत नाही. त्यामुळे शक्यतो वरच्यावर त्याला तुम्ही कटिंग करू शकता. मी तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवतो, या पेन्सिल काड्या आहेत, ह्या पेन्सिल काड्या वरच्यावर यामध्ये कट करायच्या. पेन्सिल काडी कट केली की तुम्हाला फुटवा आहे हा फुटवा तुम्हाला लगेच निघणार आहे. कारण का काही डेड म्हणजे काही मेलेले डोळे असतात. आता जर तुम्ही ह्या भागामध्ये इथं कट केलं खोडापासून खालनं 2 फूट, तर काय होणार, ही डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त राहणार. आणि रेग्युलरमध्ये तुम्ही कट केलं, आता हे पाहू शकता माझ्यासमोर पाहू शकता, आपण काय केलं खालनं एक 2-2.5 फूट हे झाड पूर्ण कट करतोय आणि जे पेन्सिल काढे वरच्यावर आपण मारून घेतोय. म्हणजे जेणेकरून काय होणार की झाड हे तुमचं डायबॅकवर जाणार नाही. आणि जी फूट आहे शेतकरी मित्रांनो, ही फूट त्याला चांगली निघणार आहे. म्हणजे खराब काड्या आणि जी खराब फांद्या आहेत त्या फांद्या कट करून घ्यायच्या. काही वांज काड्या असतील, जी बुडात काही घाण असेल तर खाली ती कट करून घ्यायची. जेणेकरून काय होणार की आपल्याला परत डावणीचा प्रादुर्भाव, हा डावणीचा प्रादुर्भाव त्यामुळे जाणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या फांद्या आपण जाड कट करतोय, ही पेन्सिल काडी ही वरच्यावर मारून घ्यायची. ही जाड फांदी अजिबात कट करू नका. आता ही जी माझ्यासमोर जी फांदी पाहताय तुम्ही, तर कट करत असताना शक्यतो वरच्यावर कट करायच्या, म्हणजे तुम्हाला फायदा असा होतो की ह्या ज्या फांद्या आहेत ही परत फुटणार आहे. म्हणजे आपण काय काय शेतकरी काय करतात, ही डायरेक्ट खाली कट करतात खोडाजवळ, तर खोडाजवळ न कट करता थोडं खालच्या भागामध्ये कट केला की त्याला फुटे, शेतकरी मित्रांनो फूट चांगली निघत असते. वरच्यावर थोडीशी त्याला कटिंग करा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला झाड आहे, झाड व्यवस्थित परत फुटल आणि तुम्हाला परत प्रॉब्लेम येणार. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, कट केल्यानंतर ह्या भागाला ब्लू कॉपरचा स्प्रे करा, म्हणजे तुम्ही बोर्डो मारू शकता किंवा ब्लू कॉपर मारू शकता, म्हणजे जेणेकरून काय झाडाला जे झालेली जखम आहे जखम भरून निघाल. आणि दुसरी गोष्ट, तुमचं झाड आहे शेतकरी मित्रांनो, झाड आहे डायबॅकवर जाणार नाही. बरेच शेतकरी काय करतात <clears throat> की कटिंग केल्यानंतर की त्याला ज्या औषधाच्या फवारण्या आहेत त्या फवारण्या करत नाही आणि मग झाड आहे, झाड तुमचं डायबॅकवर जाण्याचे चान्सेस हे जास्त असतात. शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये खरड छाटणी केल्यानंतर 2 ते 3 गोष्टी महत्वाच्या करायच्या. पहिली गोष्ट, फवारणी करत असताना COC blue copper त्यामध्ये वापर करायचा, कॉपर ऑक्सिक्लोराईड. फवारणी खरड छाटणी केल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुम्ही बोर्डो मिश्रण मारू शकता किंवा ब्ल्यू कॉपर आहे तुम्ही वर्ण स्प्रेला वापरा. आणि हे दोनदा वापरायचे. ते का वापरायचे की ज्या जखमा झाल्यात त्या जखमा भरून आल्या पाहिजेत आणि आपलं झाड हे झाड त्यामुळे डायबॅकवर जात नाही. दुसरी गोष्ट, मुळी चालू करण्यासाठी बऱ्याच वेळा असं होतं की बरेच शेतकरी काय करतात, नुसतं तुमची खरड छाटणी करतात, पण खरड छाटणी केल्यानंतर त्यामध्ये मुळी चालू होण्यासाठी तुम्ही त्यामध्ये फॉस्फरिक ऍसिडचा वापर करायचा. फॉस्फरिक ऍसिड आणि त्यामध्ये थोडासा अमोनियम सल्फेट सोडू शकता किंवा प्लेनमध्ये जर एक एकर गुलाब असेल तर 2 लिटर फॉस्फरिक ऍसिडचा वापर करा आणि 5 किलो अमोनियम सल्फेट त्यामध्ये सोडून घ्यायचं. आणि दुसऱ्या वेळेस चांगल्या फुटव्यासाठी तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता. म्हणजे कटिंग केल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये फॉस्फरिक ऍसिड सोडायचं आणि परत एक 4-5 दिवस, एक 8 दिवस झाले की तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करायचा. सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुमची मुळी बी चांगली चालू होती. आणि दुसरी गोष्ट, तुमचे फुटवे तुमचे खालच्या भागात फुटवे निघणार, प्लस तुम्ही जिथं कट केलाय त्या खालच्या जे डोळे आहेत, डोळे स्पीडनी फुगतात, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा एकरी 2 याप्रमाणे किटचा वापर करू शकता. दुसरी गोष्ट, त्यामध्ये बेसल भरायचा. बरेच शेतकरी काय करतात, खरड छाटणी केलं तर बेसल डोस भरत नाही. बेसल डोस मध्ये तुम्ही NPK भरू शकता, मायक्रोन्यूट्रिएंट भरू शकता, त्यामध्ये मायक्रोचा वापर करा. जर 1 एकर गुलाब असेल तर 2-1846 किंवा 2-10-26 वापर करा, 2 यारा कॉम्प्लेक्स वापरा, एक मायक्रोन्युट्रिएंटची बॅग वापरा आणि त्यामध्ये एखादा मायक्रोचा वापरा. म्हणजे संतुलित अन्नद्रव्य व्यवस्था, म्हणजे त्याला बॅलन्स न्यूट्रिशन म्हणतो, तर बॅलन्स न्यूट्रिशन त्याला परफेक्टली तुम्ही त्यामध्ये डोस टाकला आणि त्याला माती ऍड केला. जर काही शेतकऱ्यांना शक्य असेल तर काही शेतकऱ्यांनी जर त्यामध्ये शेणखताचा वापर केला नसेल, एकरी 2 ते 3 ट्रॉल्या तुम्ही बेडला शेणखत टाका आणि 3 चाकाच्या पॉवर टिलरच्या माध्यमातून परत त्याला माती लावा, जेणेकरून काय होईल, तुमची जी खताची कार्यक्षमता आहे, कार्यक्षमता चांगली राहते. ज्यावेळेस तुम्ही खते माती आड होतो शेतकरी मित्रांनो, त्यामुळं खताची कार्यक्षमता आहे, कार्यक्षमता चांगली वाढत असते.
खरड छाटणी केल्यानंतर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे 2 ते 3 गोष्टी केल्या. पहिली गोष्ट फवारणीमध्ये COC दोनदा मारायचं, तुमचं बोर्डो मिश्रण किंवा COC. दुसरं गोष्ट खालनं फॉस्फरिक ऍसिड सोडून द्यायचं. फॉस्फरिक ऍसिड 4 ते 5 दिवसांनी तुम्ही परत त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करायचा. भूमी ॲग्रो लाईफ सदाबहार फ्लावर स्पेशल किट येते. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला ते घरपोच पाहिजे असेल तर स्क्रीनवर कंपनी नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागून घ्या. आणि नंतर जी वॉटर सोल्युबल जी काही खतं लागणार आहेत, 12 61 असेल, 14 48 0 असेल, 11 39 0, जशी झाडाला गरज पडेल त्यानुसार वापसा कंडिशन पाहून तुम्ही त्यामध्ये वॉटर सोल्युबल खतांचं शेतकरी मित्रांनो नियंत्रण मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, खरड छाटणीविषयी किंवा गुलाब शेतीविषयी किंवा गुलाब रोगकिडीविषयी, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकऱ्यांना हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.